sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपल्यासोबत आहेत chef tushaar. Tushaar, sugranच्या किचनमध्ये तुमचं स्वागत.
Thank you. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
chef tushaar, तुमच्या नेहमीच्या इनोव्हेटिव्ह रेसिपीज प्रमाणेच आज आमच्या sugranच्या प्रेक्षकांसाठी कोणती रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
Onion kebab.
अच्छा,
म्हणजे अगदी सोपं आहे आणि तुम्ही पॅनवरती करू शकाल असा एक कबाब मी आज दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे onion kebab.
Great. Onion kebab ही रेसिपी आता आपण पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: उकडून किसलेला बटाटा 1 बाऊल, बेसन पीठ 3 चमचे, तांदळाचं पीठ 2 चमचे, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, बारीक कापलेले लसणाचे तुकडे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, आमचूर पावडर 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर अर्धी वाटी, तेल आणि मीठ.
ओनियन कबाबचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता आपण सुरुवात करूया. शेफ.
मिक्सिंग बाउल दे. एक अख्खी वाटी बारीक चिरलेला कांदा, फाईन चॉप. त्याच्यामध्ये लसणाचे तुकडे आहेत चॉप केलेले, ते अर्धा मोठा चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, आमचूर पावडर 1 चमचा. आपण बॉईल करून घेतलेत बटाटे नुसते, सालं काढून आपण किसून घेतलेले आहेत. एक मोठा बटाटा आहे खरं, पण आपण आत्ता अर्ध फक्त त्याच्यातलं घ्यायचं आहे, अर्धा बाऊल, आणि लागलं तर मग पुन्हा एकदा आपण मिक्स करूया. बारीक चिरलेली कोथिंबीर अर्धी वाटी. त्यात आपल्याला घ्यायचं आहे बेसनाचं पीठ 3 मोठे चमचे आणि तांदळाचं पीठ 2 चमचे.
बेसन आणि तांदळाचं पीठ वापरण्यामागे काय रहस्य आहे?
तांदळाने क्रिस्पीपणा येईल आपण जे कबाब करणार आहोत ते.
ओके.
चवीनुसार मीठ आणि बेसन आपण रेग्युलर काय करतो, भजी करतो, सो भजीचाच एक फील आपण आज त्या कबाबला देणार आहोत.
अगदीच.
सो एक प्रयत्न.
राईट. सो म्हणजे हे सुद्धा तुमचंच इनोव्हेशन आहे.
हो हो हो.
तर हे छान मळून घ्यायचं आहे आपल्याला.
सो म्हणजे आता घरच्या घरी आपल्याला एक स्टार्टरचा पदार्थ बघायला मिळणार आहे.
हो नक्कीच. हे बघ, आपण पाण्याचा वापर अजिबात न करता हे पीठ मळून घेतलेलं आहे.
येस.
फक्त थोडंसं मला तेल दे हातावरती, बास.
हे या कबाबना आपण वेगवेगळे साचे वापरून वेगवेगळे आकार सुद्धा देऊ शकतो ना शेफ?
नक्कीच देऊ शकतो, नक्कीच देऊ शकतो. मिश्रण मळून घेतलं योगिनी आपण. मला पॅन दे, तेल. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं, त्याच्यामुळे थोडं तेल आपल्याला जास्त लागेल. बास. आता एक प्लेट घे, त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ, लाल मिरची पावडर थोडीशी, फक्त एक रंग येण्यासाठी,
ओके.
थोडं तेल दे हातावर, बस. आणि हे असे तयार केल्यानंतर फक्त ह्याला आपल्याला बोटानी प्रेस करायचं, तर ते एक वेगळं डिझाईन येतं.
ओके. ओके.
त्याच्यावरती घोळायचे, म्हणजे ते पुन्हा क्रिस्पी होतील मस्त कबाब आणि त्याला रंग पण छान येतो. हे टी टाईम स्नॅक्ससाठी परफेक्ट आहेत आणि कबाब नक्कीच.
अगदीच. <laughs> Any time favourite.
ह्याची एक टेस्ट वेगळी आहे, बाकी काही नाही.
बरोबर.
झाकण ठेवूया, ते शिजेल, कारण बेसन आहे ना पीठ, आणि तोपर्यंत आपण हे तयार करून घेऊ. आणि हेच सेम मिश्रण तुम्ही स्टिकला लावून तुम्ही तंदूर करू शकता, म्हणजे ॲप्स तुमच्याकडे.
राईट. इवन याचे आपण छोटे छोटे गोळे पण तयार करू शकतो आणि वडे टाईप्स पण आपण करू शकतो.
हो हो हो, येस, नक्कीच. पण हे दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया.
मस्त कबाब फ्राय होत आहेत. आम्ही ते मस्त सर्व करून घेतो. तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: उकडून किसलेला बटाटा 1 बाऊल, बेसन पीठ 3 चमचे, तांदळाचं पीठ 2 चमचे, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, बारीक कापलेले लसणाचे तुकडे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, आमचूर पावडर 1 चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर अर्धी वाटी, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक कापलेले लसणाचे तुकडे, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, उकडून किसलेला बटाटा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि मीठ घेऊन मिश्रण व्यवस्थित मळून घ्या. आता प्लेटमध्ये तांदळाचं पीठ आणि मिरची पावडर घेऊन मिश्रण तयार करा. नंतर तयार मिश्रणाचे लांबट उभे कबाब तयार करून तांदळाच्या पिठाच्या मिश्रणात घोळवून पॅनवर गरम तेलात सोडा आणि वरून झाकण लावून 5 मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्या. अशा प्रकारे onion kebab तयार.
ओनियन कबाबचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. आता मी पटकन टेस्ट करून बघणार आहे. कसलं भारी दिसतंय शेफ हे. Very crunchy and crispy, खूप मस्त. यातलं आतलं स्टफिंग आणि हे जे शिजले ते पण इतकं उत्तम झालेलं आहे, खूपच मस्त.
ओनियन म्हणून म्हटलं की आपण ओनियन नेहमी कांदा भजी किंवा काय, सो ओनियन लवर्ससाठी नक्कीच हा उत्तम पर्याय आहे.
राईट.
आणि डेफिनेटली तुम्ही विदाऊट खूप झंझट करणं की मला ती शीग आणायची आहे, मग ते शीगला लावून आपल्याला करायचं आहे आणि मग ते सगळं बेक करायचं आहे. सो I think हे इझी होतं. कधीही टी टाईम स्नॅक्ससाठी पण उत्तम पर्याय आहे आणि लहान मुलांना डेफिनेटली टिफिनसाठी पण उत्तम पर्याय आहे. फक्त लहान मुलांना देताना त्याच्यावरती मस्तपैकी चीज गार्निशिंगला द्यायचं की मुलं नक्कीच खातील.
वा, <laughs> खूप मस्त. जाता जाता शेफने खूप छान छान टिप्सही आपल्याला सांगितलेल्या आहेत. So thank you so much chef, आज तुम्ही इथे आलात आणि इतकी छान रेसिपी आम्हाला दाखवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
So friends, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? आवडल्या असतील तर नक्की आम्हाला पत्राने लिहून कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
Cutlet आणि कबाब अशा दोन्ही रेसिपीज खाऊन मन अगदी तृप्त झालेलं आहे. आता बघूयात पुढच्या भागात आपल्याला कोणत्या दोन रेसिपीज पाहायला मिळणार आहेत. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.